Ahilyanagar शहरात बाजारपेठेत चोरीची घटना घडली आहे. अहिल्यानगर शहरातील चितळे रोडवरील भर बाजारपेठेत चोरी झाली असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे, तर नागरिक भयभीत झालेत. नगर शहरातील चितळे रोडवरील दुकानं चोरट्यांनी पहाटेच्या वेळी फोडली आहे. चितळे रोडवरील डी चंद्रकांत या मेन्सवेअर कपड्याच्या दालनाचं शटर तोडून दुकानातून रोख रक्कम चोरी गेल्याची माहिती मिळतीये. तर त्याच ठिकाणी असलेले माजी नगरसेवक भैया परदेशी यांच्या हॉटेल प्यासाचे शटर उचकटून चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केलाय. भर बाजारपेठेत चोरी झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर हे चोरी करणारे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. तर या चोरीच्या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी संबंधित दुकानांची पाहणी केली आहे. खरं तर नगर शहरात चितळे रोडवर जिथे चोरीची घटना घडली तिथून हाकेच्या अंतरावरच पोलीस चौकी आहे. मात्र तरी देखील अशा ठिकाणी चोरटे चोरी करण्याचं धाडस करत पोलिसांना आव्हान देत आहेत. तर नगर शहरात पोलिसांचे गस्त घालण्याचं प्रमाण कमी झाल्याने दिवसेंदिवस चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ होत असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.